घरात आई आजीच्या सततच्या कुरबुरी पाहत वैदेही लहानाची मोठी झाली. अरेंज मॅरेज नंतर आपलीही हीच गत होणार या भीतीने वैदेहीने सार्थक सोबत पळून जाऊन लग्न केलं खरं, पण तिचा हा निर्णय कितपत योग्य होता? नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे प्राजक्ता voice या चॅनलवर. चला तर मग आजच्या कथेला सुरुवात करूयात. वैदेही फार्मसीच्या लास्ट इयरला होती. मोहिते कुटुंबातील एकदमच शांत मुलगी होती ती. घरी कोणी पाहुणे आले तर पाण्याचा ग्लास देण्यासाठीही ती कधी हॉलमध्ये येत नसे. विचारल्याशिवाय कधी कोणाशी बोलणार नाही. शिस्तीत वागणं, अभ्यासात हुशार, दिसायला देखणी, त्यामुळे तिच्यासाठी उत्तम स्थळ भेटणार याची सगळ्यांनाच खात्री होती. घरात आजी आजोबा, लहान बहीण अक्षरा आठवीला, वडील नितीनरावांचे किराणा मालाचे दुकान आणि सौजवळ आई मालिनीताई असं सुंदर कुटुंब होतं वैदेहीचं. अगं ए मालिनी, 8 वाजले, नाश्ता देतेस का नाही की उपाशी मारतेस म्हातारीला? हो हो आणते. आम्हाला कशी मेली कामं करून भूक लागत नाही आणि यांनाच मात्र खाटेवर बसून बसून भुका लागतात. 2 मुलं जन्माला घातली तर दोघांकडे राहायचं ना. मीच एकटीने ठेका घेतला आहे का या म्हातारा म्हातारींचा? पुरे कर हं आई, काय सकाळी सकाळी चालू होऊन जातं तुमचं दोघींचं. सुनबाई चहा ठेव, वामन काका आले आहेत. 12 वाजेपर्यंत 4 कप चहा पिऊन जाईल हा म्हातारा. कधी सासूरवास संपेल माझी काय माहिती. संपूर्ण आयुष्य निघून गेलं यांचं करण्यात. सुनबाई आणते ना चहा, आली हो आबा. आजी आजोबामुळे आईची होणारी सतत चिडचिड पाहून वैदेहीला तर वाटत असे की लग्नच करू नये. आपण शिकलेलो आहोत, स्वतः कमवावं आणि खावं. का म्हणून लग्न करून परक्या कुटुंबात मोलकरणीसारखं राहावं? वैदेही संध्याकाळी कॉलेज करून घरी आली. आई बाबा हॉलमध्येच बसले होते. का हो, चला ना, आपण 4-5 दिवस कुठेतरी फिरून येऊ. आता मुलंही मोठी झाली आहेत. मालिनी, मी तुला सांगितलं आहे, पैसे घे आणि तुझ्या मुलांना घेऊन कुठेही फिरायला जा. आई बाबांना सोडून मी बाहेरगावी येऊ शकत नाही. हो ना, नेहमीप्रमाणेच कारणं सांगा तुम्ही. तुमच्या लहान भावाकडे पाठवून द्या की त्यांना 5 दिवस. मी असं करणार नाही आणि यावर वाद नको, असं म्हणत हातातला पेपर फेकत नितीनराव घरातून बाहेर निघून गेले. मालिनीताई नेहमीप्रमाणे किचनमध्ये डोळ्यात पाणी आणून रडू लागल्या.
माझ्या मेलीचं नशीबच फुटकं. हा बंगला नि गाडी काय चाटायचं आहे याला? श्रीमंती असून उपयोग नाही. कधी टॉकीजमध्ये पिक्चरला जाणं नाही, हॉटेलमध्ये जाणं नाही, पर्यटन नाही, कसली मजा नाही आयुष्यात. आई, माझं लग्न झाल्यावर माझ्यासोबतही असंच होईल. नाही ग बाई, स्त्रीचा जन्मच असतो दुसऱ्यांसाठी. तुम्ही माझी दोन गोड मुले, हेच माझं खरं सुख आहात. पाहुणे पाहायला येणं, डोक्यावर पदर घेऊन फिरणं, मग हुंड्यासाठी बैठक बसवणं, लग्नानंतर त्या ननंदबाईंचा थटारा आणि त्या छोट्या छोट्या भाचाभाचींना अहो काहो करणं, त्यांच्या पाया पडणं, किती बोगस पद्धती आहेत या. शिवाय कोणी मेल्यावर घरात 10-10 दिवस सगळ्या भाऊबंदकीला बोलवणं, जेवण खाऊ घालणं आणि या सगळ्यात घरातील सुनांची सतत कामावरून चालणारी धुसफूस. सगळं जवळून पाहिलं होतं वैदेहीने. एकदा लग्न झालं म्हणजे आपण सुद्धा या परंपरांमध्येच अडकणार. यातून सुटका नाही, त्यापेक्षा लग्नच नको असंच वैदेहीला वाटायचं. एक दिवस संध्याकाळी दूध घ्यायला ती बाहेर निघाली. समोरच्या घरातील सार्थकशी तिची टक्कर झाली. सार्थक दिसायला देखणाच होता. 10वी नंतर डिप्लोमा केलेला होता. 2 वर्षांपासून पुण्यात कंपनीत होता, पण 1 महिन्यापासून गावाकडे घरी आलेला होता. वैदेही आवडतच होती त्याला. तो फक्त तिनेही आपल्याकडे पाहावं म्हणून प्रयत्न करीत होता. दुसऱ्या दिवशी वैदेही कॉलेजला जाण्यासाठी निघाली. सार्थकही तिच्या पाठीमागे बाईकवर निघाला. वैदेही तिच्या प्लेझर गाडीवर जात असताना गाडीच्या काचेत तिला सार्थक दिसू लागला. तिने पाहून न पाहिल्यासारखं केलं. दिवसभर सार्थक तिच्या फार्मसी कॉलेजमध्येच बसून राहिला. वैदेही, मला तू खूप आवडतेस. लग्न करशील माझ्याशी? वेडा आहेस का? कामधंदा काय करतोस तू? कंपनीत आहे मी पुण्यात. 15,000 मिळतात मला. तूही कमवशील की पुण्यात 12-13 हजार. सुखाचा संसार होईल आपला. चुप, घरचे लोक झाडतील आपल्याला. कशाला झाडतील? आत्ताच लव्ह मॅरेज झालं आहे माझ्या मित्राचं. पहिलं रजिस्टर मॅरेज करू, नंतर स्वतःच आपल्या जीवाला धोका आहे म्हणून पोलीस स्टेशनमध्ये तक्रार करून देऊ. काहीच होत नाही. खूपच अभ्यास केलेला दिसतो आहेस तू. चल बाजूला हो. मग मी हो समजू का? मी हो बोलले का? नाही, पण बोलली नाहीस ना तू. वैदेही गालातल्या गालात हसत हसत आपल्या गाडीवर निघून गेली. सार्थक सतत आपल्या खिडकीतून वैदेहीच्या घरावर नजर ठेवत असे. ती बाहेर येताच तिच्याकडे पाहून हात हलवत असे. मोबाईलवर गाणी वाजवत असे. तिला कॉलेजमध्ये जाऊन सुंदर सुंदर गिफ्ट देत असे. ती बाहेर निघाली की तो पण बाईक घेऊन तिच्या मागे जात असे. तू फक्त हो म्हण वैदेही, काहीच प्रॉब्लेम होणार नाही. माझा एक मित्र पुण्यात पोलीस आहे.
तो आपल्याला सगळी मदत करेल. मी तुला आयुष्यभर सुखात ठेवेन. तू सांगशील तसंच होईल. तुला कधीही उपाशी झोपण्याची वेळ येणार नाही. माझ्या इतकं प्रेम तुझ्यावर कोणीच करणार नाही. तुझ्यासाठी मी काहीही करू शकतो. तू फक्त सांग. सार्थकच्या रोमॅन्टिक कविता, मेसेजेस सर्वच वैदेहीला आवडत होतं. घरातील आजी आजोबांची कटकट, आईची बाबामुळे सतत होणारी घुसमट यामुळे अरेंज मॅरेज नंतर आपलंही असंच होणार. त्यापेक्षा सार्थक बरोबरच पळून गेलेलं काय वाईट आहे, असा विचार करून एक दिवस वैदेही सार्थक सोबत पळून पुण्यात आली. दोन्ही कुटुंबाची बदनामी झाली. सार्थक वैदेहीला घेऊन एका मित्राच्या फ्लॅटवर राहत होता. 10-15 दिवस छान गेले. नंतर वैदेही मला जॉब करायचा म्हणून हट्ट करू लागली. काही गरज नाही अजून, पैसे कमी पडतील तेव्हा मीच शोधेन तुझ्यासाठी जॉब स्वीटहार्ट. एक दिवस रात्री सार्थक कोका कोलाची बाटली घेऊन आला. वैदेहीने बाटली पाहताच पटकन तोंडाला लावली. अर्धी बाटली रिकामी केली. 5-10 मिनिटातच तिला गुंगी यायला लागली. सार्थक, मला काहीतरी होतं यार. काही नाही, झोप तू शांत मधल्या खोलीत बेडवर, मी आहे ना. दुसऱ्या दिवशी सकाळी वैदेहीला जाग आली तेव्हा तिच्या शेजारी दुसराच मुलगा झोपलेला होता. वैदेहीला झालेला सर्व प्रकार समजला. ती हॉलमध्ये आली. You cheap, तू मला फसवलंस. मी तुला सोडणार नाही. मी पोलिसांकडे तक्रार करेन तुझी. पोलिसांकडे जा, ते तुला उभं तरी करतील का? 10 दिवसांपूर्वी तेच पोलीस तुझ्या आई वडिलांकडे जा म्हणून सांगत होते, तर तू ऐकलं नाही त्यांचं. ते आता ऐकणार आहेत का तुझं? किती नालायक आहेस तू. एखाद्या मुलीच्या आयुष्याशी खेळायची लाज नाही वाटत आहे का तुला? अगं ए भवानी, तू तुझ्या जन्मदात्या मायबापाला झाली नाहीस तर मला काय होशील भविष्यात? मायबापाच्या तोंडाला काळं फासताना तुला लाज वाटली नाही आणि माझी लाज काढतेस? वैदेही ढसाढसा रडू लागली. पोलिसांकडे जाण्याची लाज वाटत होती. सार्थकशिवाय आयुष्यात कोणीच उरलेलं नव्हतं. हे घर सोडून तरी आजच्या आज कुठे जाणार? पण इथं राहायचं म्हणजे धंदा करावा लागणार. आई वडिलांना दुःखी करून या जगात कोणीच सुखी राहू शकत नाही, हेच खरं. वैदेही मनोमन विचार करत होती. सार्थक बाहेर निघून गेला. थोड्याच वेळात बेडरूममध्ये झोपलेला उन्मेष बाहेर आला. ऐकलंय मी सगळं. या लफंग्याबरोबर घर सोडून पळून आलीस तू. आपल्या अशा वागण्याने आई वडिलांची समाजात किती नाचक्की होईल याचा विचारही कसा येत नाही तुमच्या डोक्यात? आयुष्याची 20 वर्ष सोबत घालवलेल्या आई वडिलांना सोडून 2-3 महिन्याचीच ओळख असलेल्या या मवाली मुलांच्या जाळ्यात तुम्ही अडकताच कशा? तुमच्या शिक्षणाचा तरी काय उपयोग आहे? सगळं समजतंय, पण आता काय करू? एक ऑफर आहे तुझ्यासाठी. माझ्या बायकोला मूल होत नाही आहे. बाळ दे आम्हाला. आयुष्यभर आदराने सांभाळेन तुला.
सार्थक सोबत राहण्यापेक्षा माझं आयुष्य जर कोणाच्या कामी येत असेल तर काय वाईट आहे? मी तयार आहे तुमच्यासोबत येण्यासाठी, पण सार्थक त्याला मी पाहून घेईन. त्या कुत्र्याच्या तोंडावर दोन पैसे फेकले की क्षणात मोकळं करेन तुला तो. ठीक आहे, मी तयार आहे तुमच्यासोबत यायला. वैदेही बॅग घेऊन उन्मेष सोबत आयुष्याच्या नव्या प्रवासाला निघाली. तुम्हाला आजची कथा कशी वाटली? कमेंट बॉक्समध्ये नक्की तुमचा अभिप्राय कळवा.